हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मकर संक्रांती ही आता दोन चार दिवसावर येऊन टेकलेली आहे. तर चला आपण मकर संक्रांतीची थोडीशी माहिती घेऊया. मकर संक्रांती कधी आहे ते आपण बघूया. शुभ वेळ आणि शुभ मुहूर्त कधी आहे ते सुद्धा आपण बघूया. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मी तुम्हाला ही माहिती जी आहे ती माहिती मी तुम्हाला एक कॅलेंडरवरची वाचूनच सांगत आहे की जसं की आपल्याला काय होतं ना, एखाद्या वेळेस वाचायला वेळ नाही भेटत आणि बघण्यासाठी पण एखाद्या वेळेस आपण राहून जातो. मग त्या घाई गडबडीमध्ये एखाद्या वेळेस आपण व्हिडिओ लावून ऐकू शकतो. त्यासाठी थोडीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत आहे. तर ह्या इंग्रजी नवीन वर्षातील जानेवारी महिन्यातील पहिला सण हा मकर संक्रांती आहे आणि त्या सणाला सुरुवात ही आपल्या भोगीपासून होते. तर भोगी ही रविवारी आहे आणि मकर संक्रांती ही पंधरा तारखेला जानेवारीमध्ये सोमवारी आहे. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला विशिष्ट आणि वेगळं असं एक महत्त्व आहे. तर वर्षामध्ये बारा संक्रांती येतात, पण ह्या मकर ही जी संक्रांत आहे ती मकर संक्रांती आहे. तर या संक्रांतीला खूप सारं असं महत्त्व आहे. या संक्रांतीच्या दिवशी सर्व स्त्रिया सौभागिनी आपल्या पतीचं आयु वाढण्यासाठी, आपलं सौभाग्य वाढण्यासाठी ही सुगड्याची पूजा वगैरे करतात. एकमेकांना हळदी कुंकवाचं वाण देतात. तसेच ग्रहांचा राजा सूर्य हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. या क्रियेला या क्रियेला मकर संक्रांती असे म्हणतात. जानेवारी महिन्यात महिन्यातील सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे त्याला मकर संक्रांती असे म्हणतात. तर ह्या वर्षीच्या मकर संक्रांतीचं वाहन काय आहे ते आपण बघूया. मकर संक्रांतीचं वाहन घोडा आहे, उपवाहन सिंह आहे, वस्त्र काळे आहे, शस्त्र भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, वयाने वृद्ध आहे, वासाकरिता दुर्वा घेतलेला. तर जातीने ब्राह्मण आणि वारणाव घोरा आहे, नक्षत्र महोदरी आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, नैऋ नैऋत्याकडे पाहत आहे. तर संक्रांतीसाठी शुभ रंग आहेत लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी आणि केशरी. हे पाच रंग संक्रांतीसाठी शुभ आहेत. आणि संक्रांतीसाठी पुण्यकाळ आहे सकाळी सात वाजून चौदा मिनिटाला आणि बारा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत हा पुण्यकाळ आहे. आणि महापुण्यकाळ जो आहे तो सात वाजून चौदा मिनिटाला ते नऊ वाजून दोन मिनिटापर्यंत. तर चला अशा प्रकारे आपण पुण्यकाळ बघितलेला आहे, कुठला रंग शुभ आहे हे बघितलं आहे, संक्रांत कधी आहे ते बघितलं आहे. संक्रांतीला दान, स्नान आणि तर्पण याला सुद्धा खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीला काही भागामध्ये पतंग उडवले जातात. तर चला, संक्रांतीची अशी थोडीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचलेली पोहोचवलेली आहे. तरी पुन्हा तर सुगड्याची पूजा कशी करायची, तुमच्याकडे कशी केली जाते ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आम्ही कशी करतो ते मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगते. तर सुगडं पूजनासाठी आपल्याला सर्वप्रथम बाजारातून काही सुगडे घेऊन यायचे आहेत. ते छोटे जर आणले तर आपल्याला पाच तुळशीसाठी आणायचे आहेत आणि पाच आपल्यासाठी आणायचे आहेत. त्याला आपण खण म्हणतो. आमच्याकडे खण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. तर हे जे आणल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस कासा त्यांच्याकडे जातो त्यावेळेस त्यांना तिळगुळ घेऊन जायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यांच्याकडून आपला हा खण घेऊन यायचा आहे. घरी आणल्याच्या नंतर त्याला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. ताटात ठेवल्याच्या नंतर आपल्याला त्याला दोऱ्याने गुंडाळून घ्यायचं आहे. पाच वेळा दोरा त्याला गुंडाळायचा आहे. तुम्ही लाल पिवळा गुंडाळा तरीही चालतो आणि शुभ्र जरी असेल तरीही चालतो. तर जो आपला खण आहे त्यालासुद्धा गुंडाळायचा आहे आणि जो तुळशीचा आहे त्यालासुद्धा गुंडाळायचा आहे. आणि जे आपण वाण तयार करतो तर ते वाण त्यामध्ये भरायचं आहे. तर वाणामध्ये सामान कुठलं कुठलं घ्यायचं आहे तर ते आपण बघूया. जे सर्व धान्य आहे, नवीन जे धान्य आलेलं असतं ना, जे शेतामध्ये हुरड्यामध्ये आलेलं पीक असतं ते आपल्याला वाणासाठी वापरायचं असतं. त्यामध्ये ज्वारीचं कणीस, गव्हाची ओंबी, बोर, टाळ, वटाणा आणि बिब्याचं फूल, तसेच ऊस, एवढं जी साहित्य आहे ते आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, एकत्र करायचं आहे आणि आपली जे खण आहे त्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि त्याला हळदी कुंकू लावून ठेवायचं आहे. तसेच तिळगुळाचा प्रसाद करायचा आहे आणि तिळगुळसुद्धा एका जे आपल्याला खणावरती झाकण्यासाठी एक प्लेट येतं बघा, जे पण मातीचंच असतं, त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि त्याची पूजा आपल्याला करायची आहे. तर सर्वप्रथम सुबड्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, आपल्या खण आहे त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, आपल्या देवीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. जास्त करून देवीच्या मंदिरात आपण वाण देण्यासाठी जातो, तिथे सर्वप्रथम आपल्या गणेशाची पूजा करायची आहे आणि आपलं वाण जे आहे ते तिथं ठेवून आपल्याला देवीची ओटी भरायची आहे आणि आपल्या खणाची पूजा करायची आहे. तसेच ह्या वर्षी आपल्याला काळं वस्त्र बिलकुलही नेसायचं नाही आहे, कारण आपली जी संक्रांत आहे ती तिने काळं वस्त्र परिधान केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर अशा म्हणून आपल्याला तिळाचा प्रसाद सगळ्यांना द्यायचा आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.